लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
देवळाली कॅम्प येथील एका खासगी शाळेत मंगळवारी विद्यार्थ्यांची जलतरण स्पर्धा घेण्यात आलेली होती. या स्पर्धेच्या दुसऱ्या सत्रात दुपारी या शाळेच्या वसतिगृहातील निवासी असलेला 12वी शिकणाऱ्या मुलाचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. शार्दूल संदीप पोळ असे मृत झालेल्या विद्यार्थ्याचे नाव आहे. तो पुण्यातील दिघीतील विश्रामवाडी येथील राहणारा आहे. देवळाली कॅम्प परिसरातील बान्स स्कूल अँड ज्युनियर कॉलेजमध्ये मंगळवारी जलतरण स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या स्पर्धेत शार्दूल देखील सहभागी झालेला होता. दुपारी जेवणानंतर शार्दूल यानं पाण्यात उडी घेतली, मात्र तो बराच वेळ होऊन देखील पुन्हा पाण्यातून वर आला नाही. यामुळे तिथे तैनात असलेल्या शाळेच्या एका कर्मचाऱ्यानं तलावात उडी घेतली. शार्दूलला पाण्यातून बाहेर काढला असता तो निपचित पडलेला होता. तात्काळ तेथील शिक्षक आणि कर्मचाऱ्यांनी त्यास लॅम रोड येथील एका खासगी रुग्णालयात दाखल केलं. मात्र तिथे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासून त्याला मृत घोषित केलेलं होतं. देवळाली कॅम्प पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आलेली आहे. Bureau report, Nashik news, Nashik.